हाय हॅलो, मी प्रियांका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या youtube चॅनलवर. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर तुम्ही जी ही व्हिडिओमध्ये कढई बघताय ती लोखंडाची कढई आहे. मी खूप दिवस झाले ती घेतली होती, फक्त तिला उजवायची राहिली होती. तर मी परवाच तिला उजवून घेतली, कारण खूप दिवस झाले ती तशीच पडून होती. म्हटलं कालचा मुहूर्त लावला तिला. तर पहिलं तर मी तिला 3-4 दिवस घासूनच होते, कारण काळं काय त्याचं ते जातच नव्हतं. त्यानंतर मग बेसनने घासून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आतली बाजू जी काळपट होती तीसुद्धा त्यामध्ये पिठलं तयार करून तीसुद्धा काळपटपणा घालवला. आणि आज म्हटलं चला आज त्यात भाजी बनवूया बटाट्याची, उकड बटाट्याची भाजी बनवायची आहे. तर म्हटलं बघूया कशी होते. ती पण जर भाजी खराब झाली तर पुन्हा एकदा मला ती व्यवस्थित घासावी लागेल. त्यामुळे म्हटलं आज उकड सुकीच भाजी बनवून बघूया. तर मग आज म्हटलं चला आज मुहूर्त लावलाच आहे तिचा, तर ते काम करून टाकूया. आणि डब्याची पण तयारी होईल हातासरशी. आणि त्यात मी सुक्या भाज्याच बनवणार आहे, कारण माझ्याकडे खूप साऱ्या कढया आहेत जुन्या, त्यामध्ये मी ओल्या भाज्या वगैरे बनवते. म्हटलं काहीतरी वेगळं बनवून बघूया. आणि लोखंडीची कढई माझ्याकडे पहिलीच आहे ही. लोखंडाच्या माझ्याकडे फक्त दोनच वस्तू आहेत, एक म्हणजे ही कढई आणि दुसरा तवा आहे भाकरीचा. तर आता मी इथे कांद्याची फोडणी आणि मिरचीची फोडणी दिली आहे आणि त्यानंतर उकडलेले बटाटे त्यात टाकून दिले. हळद पण टाकली होती, फक्त पिवळा बटाटा म्हणजे पिवळ्या बटाट्याचीच भाजी बनवते मी. तर आमच्याकडे त्याला उकडलेल्या बटाट्याची भाजी म्हणतात. मी जेव्हा कढई उजवत होते तेव्हा म्हटलं तुमच्यासोबत video शेअर करेन, पण माझ्याकडे बेसिंग नसल्यामुळे आम्ही भाडेतत्वावर राहतो, त्याच्यामुळे आमच्याकडे बेसिंग नाही आहे. छोटंसंच एक प्लॅटफॉर्म आहे किचनचं, त्यावरच आमचा गॅसच बसला आहे फक्त. भांडी मला बाथरूममध्ये घासावी लागतात, त्यामुळे मग ते बाथरूममध्ये थोडं अंधार असल्यामुळे मला ते व्यवस्थित शूट करता येत नव्हतं, म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर नाही केलं. म्हटलं बोलून तरी सांगावं तुम्हाला, जर तुमच्याकडे लोखंडाची भांडी असतील तर तुम्ही अशा प्रकारे ती व्यवस्थित उजवू शकता. तर इथे माझं डबाची तयारी झाली होती आणि आता भाजी बनवायची होती, त्याच्यामुळे कढीपत्ता आणि कोथिंबीर मिरची वगैरे लागणार होती. तर मी श्रेयांलाच आमच्या इथल्या शेजारच्या दुकानात पाठवली होती त्याला घेऊन यायला, तर तो घेऊन आला होता. फक्त आता ते साफ करायचं राहिलं होतं, भाजीपुरतं व्यवस्थित धुवून साफ करून घेतलं होतं. आता हे म्हटलं बाकीचं उरलेलं साफ करून घेते पटकन आणि तसंच डब्यामध्ये भरून देते, कारण ते ऑफिसला निघून गेले होते आणि मलासुद्धा श्रेयांला घेऊन शाळेत जायचं होतं. त्याच्या शाळेचा वेळ झाला होतच आला होता. म्हटलं माझी बाकीची सगळी कामं आवरली होती, पाणी वगैरे भरून झालं होतं, कपडे पण धुवून झाले होते, फक्त हे एवढंच भाजी साफ करायची राहिली होती आणि श्रेयांला शाळेत सोडून यायचं होतं. दोनच कामं राहिली होती. म्हटलं हे पटकन हुरकून घेते, काय फक्त कोथिंबीर साफ करायची होती आणि कढीपत्ता धुवून वगैरे ठेवायचा होता. तर इथे मी कढीपत्त्याची पूर्ण फांदीच घेते, कारण का पानं घ्यायची पहिली, पण ते खूप लवकर सुकतात, त्यामुळे मग मी फांदीच घेऊन धुवून ठेवते आणि मिरच्यांची देठं काढून व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे त्यामुळे मिरच्यासुद्धा खराब होत नाहीत. तर मी कढीपत्ता आणि मिरचीच फक्त धुवून ठेवणार आहे. कोथिंबीर थोडीच असल्यामुळे ती धुवून नाही ठेवली, कारण धुवून ठेवली की ती खराब होते लवकर म्हणून. तर इथे हे पूजा वगैरे व्यवस्थित करून गेले होते. तसं तर तेच पूजा करतात, त्यामुळे त्यांनी पूजा करून निघून गेले. आणि स्वामींचा फोटो आम्ही इकडे शिफ्ट केला, हॉलमध्ये नको म्हटलं, कारण आम्ही तिकडे हॉलमध्ये झोपतो त्यामुळे. त्यानंतर मग पाणी वगैरे भरलं, कारण आमच्याकडे पाणी आता थोडं उशिरा येतं, कधी लवकर येतं कधी उशिरा येतं. त्या मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केलं होतं, केसाला शॅम्पू मेहंदी लावली होती, तर त्याचाच हा रिझल्ट आहे. छान लागते मेहंदी, कुठेच पांढरी केसं दिसत नाहीत. आणि आता गरमी खूप वाढली आहे, त्यामुळे मी आमच्याकडे माठ आणलेला आहे, तर मी तोच यूज करते. फ्रीज आहे पण फ्रीजमधलं पाणी आम्ही पित नाही, कारण घसा त्यामुळे खराब होतो, म्हणून आम्ही माठ आधीच आणला होता लग्नाच्या वेळेस. आता जवळजवळ या माठला 8-9 वर्ष झाली असतील. तर मी त्याला आधी 2 दिवस चांगलं उन्हात तापवलं होतं, त्यानंतर एक रात्रभर त्याला पाणी भरून ठेवलं होतं आणि नंतर मग थोडा वेळ 1-2 तासासाठी त्याला असं भिजत ठेवलं होतं. म्हटलं श्रेयांना शाळेत सोडून येईपर्यंत तो व्यवस्थित भिजेल आणि त्यानंतर मग त्याला सुकत ठेवूया. तर मी त्याला शाळेतून सोडून आले, त्यानंतर मग इथे मी माठ सुकत ठेवला होता. 1-2 ते तास माठ चांगला व्यवस्थित सुकला. त्यानंतर म्हटलं तो माठ सुकतोय तोपर्यंत म्हटलं हे कढीपत्तासुद्धा व्यवस्थित कापडावर हांतरून ठेवला होता, तो पण व्यवस्थित सुकला होता, त्याचं पाणी सगळं निथळलं होतं. म्हटलं ते पण सगळं व्यवस्थित डब्यात भरून घेते. आणि मी जास्तसुद्धा कढीपत्ता आणला नव्हता, कारण आम्हाला गावाला जायचं आहे 4 दिवसासाठी, म्हटलं आणून खराब होऊन जाईल म्हणून मी जास्त काही आणला नाही कढीपत्ता. भाजी पण वगैरे जास्त काही आणली नाही आहे, थोडीच आणलेली आहे. तर इथे मी कढीपत्ता व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवला आहे. आणि हे फ्रीज ऑर्गनायझरचे डबे खूपच छान आहेत, खरंच भाजी चांगली व्यवस्थित आणि टिकतेसुद्धा, खराब होत नाही लवकर. प्लॅस्टिकच्या डब्या आपण दुसरे प्लॅस्टिकचे डबेसुद्धा यूज करू शकतो, पण हे फ्रीजमध्ये दिसायला खूप छान दिसतात डबे, एकावर एक व्यवस्थित रचता येतात. तर मी सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं. त्यानंतर मग माठसुद्धा घरी नेऊन ठेवला. आता त्याला उद्यापासून पाणी भरायचं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. भेटू उद्या, बाय.